Lumbar disc prolapse. Lumbar disc prolapse म्हणजे काय, तर पाठीचे जे मणके असतात त्या दोन मणक्यामध्ये गाद्या असतात, ज्याला आपण लंबर डिस्क असं म्हणतो. ह्या डिस्कचा काही पोर्शन जर त्या मूळ जागेवरून सरकला आणि त्याच्यामुळं जर मज्जारज्जूवर किंवा नर्व्सवर प्रेशर आलं किंवा दाब पडलं तर त्याची लक्षणं दिसू लागतात. त्याला लंबर डिस्क प्रोलॅप्सचा आजार झाला असं आपण म्हणतो. ह्या आजारामध्ये कुठली लक्षणं दिसतात, तर साधारणपणे पायाला दुखणं किंवा मुंग्या येणं, बधिरपणा होणं, पायाची ताकद कमी होणं, त्याचबरोबर चालताना तोल जाणं, ही सगळी लक्षणं ही लंबर डिस्क प्रोलॅप्समध्ये दिसू शकतात. लंबर डिस्क प्रोलॅप्स हे निदान ते MRIवर केलं जातं. MRIवर निदान झाल्यानंतर तुमचे डॉक्टर तुमची ट्रीटमेंट डिसाईड करतात. ट्रीटमेंटमध्ये साधारणपणे औषधोपचार, Physiotherapy आणि शस्त्रक्रिया ह्या उपचारांचा समावेश होतो. आता लंबर डिस्क प्रोलॅप्सची शस्त्रक्रिया ही मायक्रोस्कोप किंवा एंडोस्कोपद्वारे केली जाते, की ज्याच्यामुळं तुमच्या नॉर्मल नर्व्सला इजा होण्याची शक्यता ही अतिशय कमी असते आणि सर्जरीनंतर अगदी 4 ते 5 दिवसामध्ये सुद्धा तुम्हाला डिस्चार्ज केलं जाऊ शकतं.